खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवणारं हॉटेल रियासत ग्राहकांच्या पसंतीला उतरलंय. कोतोली फाट्यापासून दोन किलोमीटर अंतरावरील दालमिया कारखान्याशेजारी सुरू झालेल्या या हॉटेलमध्ये अस्सल कोल्हापुरी मटण, तांबडा पांढरा रस्सा तसंच वेगवेगळ्या प्रकारच्या बिर्याणी आणि शाकाहारीसाठी पंजाबी डिशेस थाळी उपलब्ध आहे. panhala तालुक्यातील नामदेव लावंगरे यांना हॉटेल व्यवसायाचा बारा वर्षाचा अनुभव आहे. खवय्यांची आवड लक्षात घेऊन त्यांनी दालमिया कारखान्याजवळ हॉटेल रियासत हे शाकाहारी मांसाहारी हॉटेल सुरू केलंय. प्रशस्त पार्किंग, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था आणि तत्पर सेवा ही हॉटेल रियासतची खासियत आहे. एकाच वेळी सव्वाशे लोक जेवणाचा आनंद घेऊ शकतील अशी व्यवस्था हॉटेलमध्ये आहे. कोल्हापुरी पद्धतीचं चमचमीत गावरान मटण, चिकन हंडी, तांबडा पांढरा रस्सा यासोबतच butter chicken, chicken Malvani, mutton Malvani, mutton थाळी, बटर चिकन लेग पीस थाळी आणि हैदराबादी बिर्याणी देखील इथं उपलब्ध आहे. एकशे वीस रुपयांना फुल तर ऐंशी रुपयांना हाफ बिर्याणीची ऑफर थोड्या कालावधीसाठी देण्यात आली आहे. यासोबतच पनीर मसाला, काजू मसाला, पनीर टिक्का, काजू कुर्मा, पालक पनीर, अख्खा मसूर थाळी, स्पेशल व्हेज थाळी यासोबतच व्हेज पांढरा रस्सा देखील खवय्यांसाठी उपलब्ध करण्यात आलाय. अनुभवी स्टाफ आणि हवेशीर वातावरणात इथल्या जेवणाचा आनंद घेण्यासाठी हॉटेल रियासतला भेट देण्याचं आवाहन नामदेव लावंगरे यांनी केलंय.